जीएम मागासवर्गीय संस्थेच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त एक विशेष उपक्रम राबवत पूरग्रस्तांना अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं.
जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त बुधवार पेठ मिलिंदनगर जीएम चौक येथे तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस पुष्पफुले अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे नदीकाठी असणाऱ्या गावांमध्ये शेतीमध्ये पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेक नागरिकांचे व शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. यामुळे यंदाच्या वर्षी जीएम संस्थेतर्फे लेझिम ताफा व मिरवणूक रद्द करून मिरवणुकीस येणारा खर्च टाळून पूरग्रस्त नागरिकांना अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंची मदत मागील 4 दिवसांपासून करण्यात येत आहे. गुरुवारी देखील पाकणी शिवणी या भागातील पूरग्रस्त नागरिकांना अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंची मदत भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी बोलताना रोहिणी तडवळकर म्हणाल्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे भारतामध्ये महिलांना अधिकार मिळाला, म्हणून मी आज विविध पदे भूषवली आहेत, असे बोलून धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या.
उद्ध्वस्त झालेली आहे आणि खायला अन्न नाही, लिहायला कपडा नाही, चांगल्या परिस्थितीतल्या माणसांना सुद्धा ही वाईट वेळ आलेली आहे. आणि याचा सगळ्यांचा विचार करून आज आपल्या सामाजिक संस्थेच्या वतीने आपण धान्याचं वाटप करत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा आम्ही चाऱ्याचं वाटप केलेलं आहे. जनावरं मरू नयेत यासाठी चाऱ्याचं वाटप करतोय. लोकांच्यापर्यंत दररोज दररोज भारतीय जनता पार्टीचे आमचे आमदार बापू त्यांच्या वतीने 500 लोकांचं जेवण आणि आमच्या आई प्रतिष्ठानच्या वतीने 700 लोकांचं जेवण आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने सगळ्यांना देतो. कारण लोकांना आता आपण धान्य वाटप करतो, पण काही लोकांची जे लोक घरात गेलेले आहेत त्यांना धान्याचा उपयोग नक्की होणार आहे, परंतु ज्यांची घरच विस्थापित झालेली आहेत त्यांना आता आपण शाळेमध्ये किंवा एखाद्या समाज मंदिरामध्ये अशा ठिकाणी आसरा देऊन त्यांच्या जेवणाची, त्यांच्या मुलांच्या कपडा लत्त्याची अशा सगळ्यांची व्यवस्था करतोय. आणि तुमच्यासारख्या संस्थेनी त्याला मोठा हातभार लावलेला आहे. खरं म्हणजे तरुणाईचा आपल्याकडे खूप मोठा जल्लोष असतो आज, परंतु या सगळ्याला मुरड घालून तुम्ही सामाजिक संस्थेचं काम, खरोखरच सामाजिक संस्था म्हणजे जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था ही अशा प्रकारे सर्वांना मदत करण्याचं काम करते. आणि बाळासाहेबांना मी धन्यवाद देईन की तुम्ही तुमच्या तालमीत झालेल्या सगळ्या लोकांना ही शिकवण दिलेली आहे.
यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, जीएम संस्थेचे आधारस्तंभ दत्ता वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते चंद्रकांत दायमा, भारतीय जनता पार्टीचे नेते राजू माने, जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अझहर शेख, जीएम संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष विजय कुलते, संजय साळुंखे, दत्ता शिंदे, आप्पासाहेब बागले, मुकेश सोनवणे, कनिष्क वाघमारे, श्रेयश वाघमारे, नरेंद्र शिंदे, अभि क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, संतोष कदम, रघुराज बनसोडे, गौरव पात्रे, रवी कांबळे, प्रभाकर जगताप, यशपाल वाघमारे, निशांत वाघमारे आदी शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.